गुड इव्हनिंग मित्रांनो, तुमचा फायनान्शियल अपडेट देणारा मित्र प्रमोद या आठवड्यातील काही महत्त्वाच्या फायनान्शियल अपडेट्स देत आहे. काही सिस्टमिक चेंजेस होऊ घातलेले आहेत, त्या सिस्टमिक चेंजेसची आपण थोडीशी माहिती घेऊ. तीन सिस्टमिक चेंजेस होऊ घातलेले आहेत. युनिफाईड लेंडिंग इंटरफेस एक आहे, एक UPS NPS आहे आणि portability of credit cards आहे. आता सगळ्यात पहिले बघू आपण युनिफाईड लेंडिंग इंटरफेस म्हणजे काय. डिमॉनिटायझेशन नंतर आणि कोविड नंतर आपण सर्वांनी डिजिटल करन्सीचे फायदे काय आहेत ते आपण उपभोगलं. डिजिटायझेशन ऑफ करन्सी ही बऱ्यापैकी आता भारतामध्ये स्थिरावली आहे. बऱ्यापैकी आता भारत या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट मानला जातो आणि इतर देशांना देखील याचा आता एक्सपर्टाईज आपण देऊ केलेला आहे. छोट्यातला छोटा भाजी विक्रेता, बाजारातला व्यापारी त्याचा बारकोड घेऊन बसलेला असतो. सुट्टे पैसे नसला तर तो आपल्याला म्हणतो, साहेब स्कॅन करून पैसे टाका ना, अकाउंटमध्ये पैसे टाका ना. हे एक फार मोठी क्रांती आहे. सुट्ट्या पैशांचा प्रश्न सुटलेला आहे आणि खिशात पैसे न्यायची गरज आता उरलेली नाही. फक्त तुमचा मोबाईल व्यवस्थित पाहिजे, नेट कनेक्टिव्हिटी पाहिजे. तुम्ही कितीही पैशाचा 2 रुपयापासून कितीही लाखांपर्यंतचा व्यवहार तुम्ही डिजिटली करू शकता. हे सर्व UPIचं यश आहे, युनिफाईड पेमेंट इंटरफेस, जे नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने तयार केलेलं आहे. हे गेल्या जवळपास 7-8 वर्षात ही सिस्टीम बऱ्यापैकी स्थिरावली आहे. त्याच धर्तीवर आता Reserve Bank of India unified lending interface आणताय, that is ULI. जसं आता आपल्याला कॅश ट्रान्झॅक्शन्स अगदी सोयीचे झालेले आहे, तसंच आता लोन मिळणं देखील खूप सोयीचं होणार आहे. आपण गेले कित्येक वर्ष पाहत आहोत की सगळीकडे डिजिटल रेकॉर्ड तयार होत आहेत. बँक डिजिटल झाली आहे, शेअर मार्केटचे शेअर्स डिजिटल झालेले आहेत, डिमॅट अकाउंट हे शेअर्स डिजिटलच फॉर्म आहे, सगळे रेकॉर्ड्स डिजिटल आहेत, जमिनीचे रेकॉर्ड्स डिजिटल होत आहेत, इन्कम टॅक्सचे रेकॉर्ड्स डिजिटल झालेले आहेत, GST returns digital झालेले आहेत. तर मग जर का आपल्याला आकस्मिकरित्या लोन पडलं, गरज पडली, मग ते कोणचंही का लोन असे ना, तो पर्सनल लोन असो, बिझनेस लोन्स असो किंवा शेतकऱ्यांचा किसान कार्ड लोन असो, ते आता गव्हर्नमेंटला अत्यंत सुटसुटीत करायचं आहे आणि अत्यंत गतिमान करायचं आहे. ते गतिमान करण्याची जी काही प्रक्रिया ते आणू पाहत आहेत, ज्याचा पायलट प्रोजेक्ट रन होत आहे, त्या युनिफाईड लेंडिंग इंटरफेस.
यामध्ये तुमचे सगळे डॉक्युमेंट्स, महत्वाचे डॉक्युमेंट्स त्या त्या अथॉरिटीजकडे तर आहेच, पण काही महत्वाचे डॉक्युमेंट्स तुमच्या डिजी लॉकर, म्हणजे गव्हर्नमेंटचं एक सेफ लॉकर आहे, ई लॉकर आहे, त्याच्यामध्ये असतील. आणि तुम्ही जेव्हा लोनला अप्लाय करतील तेव्हा एक गव्हर्नमेंट काही अकाउंट ॲग्रिगेटर्स किंवा फिनटेक कंपन्या असे एक नवीन कंपन्या येऊ घातलेल्या आहेत की ज्यांना अधिकार दिले जातील की तुमचे जे काही डिजी लॉकर्स मधले डॉक्युमेंट्स आहेत, जे तुमचे सगळे डिजिटल फुटप्रिंट्स आहेत, फायनान्शियल फुटप्रिंट्स आहेत, ते सगळे पटकन स्कॅन करतील, बँकेचे सगळे पासबुक स्कॅन करतील, तुमचे सगळे ट्रान्झॅक्शन स्कॅन करतील, तुमचे income tax returns, GST returns scan करतील आणि काही तासांमध्ये तुम्ही लोनला एलिजिबल आहेत का नाही, तुम्हाला किती लोन मिळू शकतं, तुमचा सिबिल स्कोअर किती आहे, हे सर्व तुम्हाला जाहीर केलं जाईल आणि तुम्हाला देखील तुमचा लेंडर म्हणजे बँक निवडता येईल. लोन घेणं किती जिकरीचं आहे हे आपण प्रत्येकाने पाहिलेलं आहे. बँकेची चेकलिस्टच मुळात 15, 16, 17 डॉक्युमेंट्सची असती. ते डॉक्युमेंट्स पूर्ण करता करता आपली पुरती दमछाक होती. नंतर लोन क्लोज करताना देखील आपल्याला पुरता दमछाक करणारे अनुभव येतो. तर या सगळ्या अनुभवातून सुटका मिळण्यासाठी आणि आजपर्यंत झालेले जे काही डिजिटल रेकॉर्ड्स आहे त्याचा फायदा घेत सगळे लोन्स देखील प्रोसेसिंग, लोनचा प्रोसेसिंग टाइम खूप कमी करून पटकन लोन मिळण्याबाबतची जी काही यंत्रणा येऊ घातलेली आहे ती आहे ULI, unified lending interface. या आता नंतर यानंतरची काही महत्वाची गोष्ट जी झालेली आहे, एक 8-15 दिवसापूर्वी केंद्र शासनाने एक युनिफाईड पेन्शन स्कीम आणलेली आहे. आता पेन्शन स्कीम बद्दल काही सांगायचं झाल्यास आपण थोडंसं इतिहासात जावं लागेल. 2002 किंवा 2005च्या आधीचे जे काही एम्प्लॉईज आहेत, केंद्र सरकार म्हणा किंवा राज्य सरकार म्हणा, त्यांना ओल्ड पेन्शन स्कीम मधनं पेन्शन मिळते. ही खूप एम्प्लॉई फ्रेंडली होती. याच्यात घसघशीत वाढ मिळायची. याच्यामध्ये आपल्या अवलंबित जोडीदारास 50% पेन्शन मिळायची. याच्यामध्ये तुम्हाला महागाई भत्ता तर मिळायचाच, पुन्हा जे काही वेतन आयोग असायचे ते वेतन आयोगातील बेनिफिट्स पण मिळायचे आणि ही एक खूप छान सोशल सिक्युरिटी असायची. पण नंतर असं लक्षात आलं की बजेटमध्ये काही स्टेट्सच्या बजेटमध्ये किंवा सेंट्रलच्या बजेटमध्ये देखील आपण नेहमी एक पेपरमध्ये बातमी पाहतो बघा, असा येईल रुपया असा जाईल रुपया. तर असा येईल रुपया आणि असा जाईल रुपयामध्ये पेन्शनचे जे काही अमाऊंट होली, वेतन आणि पेन्शनचा जो खर्च व्हायला लागला होता तो 40 पैसे 45 पैशापर्यंत गेला होता. म्हणजे रुपयातले 45 पैसे वेतन आणि पेन्शनवरच खर्च होऊ घातले होते. असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा गव्हर्नमेंटने पेन्शन स्कीम बंद केली आणि एक NPS scheme आणली, जी कर्मचाऱ्यांनी स्वतःच आपला पेन्शनचा फंड निर्माण करायचा आहे आणि स्वतःच स्वतःची सोशल सिक्युरिटी करायची आहे. तर हे NPS हे अत्यंत ज्याला काय म्हणता येईल, खूप तोकडं होतं. मिनिमम पेन्शन काहीतरी 1200-1500च होती. त्याला कोणताही महागाई भत्ता नव्हता, त्याला कोणताही वेतन आयोग नव्हता. म्हणजे एखादा म्हणजे क्लास 4 कर्मचारी आणि एखादा सुपर क्लास 1 ऑफिसर जरी रिटायर झाला तरी EPFO मधनं त्यांना मिळणारी पेन्शन म्हणजे एक हास्यास्पद रक्कम असायची. लोकांचे खूप कोर्ट केसेस अजूनही चालू आहेत या NPS new pension स्कीमवर आणि भयानक प्रकारचा संघर्ष त्याच्यात आहे. कोणतीही सोशल सिक्युरिटी नसते. याच्यामध्ये एक गोष्ट झाली की त्यातल्या त्यात जो काही शिक्षित वर्ग आहे तो त्यांच्या सर्व्हिसच्या मध्ये पिरियडमध्ये, त्यांच्या हयातीमध्ये काही ना काही पॅरलल इन्कमची सोय करून ठेवतो, काहीतरी सेव्हिंग करून ठेवतो, ज्याच्या बेसवर तो कसं बसं त्याचं वृद्धापकाळ आणि त्याच्या जोडीदाराचा वृद्धापकाळ काढत असतो. पण जे क्लास 3, क्लास 4 लोक असतात, ज्यांचं शिक्षण मुळातच कमी असतं, ज्यांना व्यसनं असतात, ज्यांचे मुलं देखील याच्यासाठी उद्योगासाठी त्यांच्यावर अवलंबून पैसे घेऊन टाकतात, असं लक्षात आलं की रिटायर झाल्यानंतर 6-7 वर्षातच त्यांचा एकूण एक पैसा संपून जातो व ते एकदमच बिलकुल उघड्यावर येतात. त्यांना काहीच सोशल सिक्युरिटी नेटवर्क राहत नाही. तर हे सगळं पाहता जुनी पेन्शन लागू करावी म्हणून खूप मोठं आंदोलन झालेलं आहे, होत आहे. त्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. हे एक वोट पॉलिटिक्समध्ये कन्व्हर्ट झालं. ते वोट पॉलिटिक्समध्ये कन्व्हर्ट झाल्यानंतर गव्हर्नमेंटच्या असं लक्षात आलं की या प्रश्नाकडे फारसं दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यांनी ते वन रँक वन पेन्शन ही मिलिटरीची एक योजना, त्या प्रश्न त्यांनी सोडवला. कसा बसा तो सुटला की तिन्ही आपले जे काही संरक्षण दल आहे, म्हणजे मिलिटरी, एअरफोर्स आणि नेव्ही, त्याच्यात सेम रँकच्या लोकांना आता सेम पेन्शन मिळते. पण तसं काही जनरल लोकांना काही मिळत नाही, काही सोशल सिक्युरिटी नाही आणि त्याचे पॉलिटिकल लॉसेस होत असल्यामुळे आता यांनी युनिफाईड पेन्शन स्कीम आणलेली आहे. याचे फीचर्स जर का सांगायचे झाले तर ही पेन्शन योजना 1 एप्रिल 25 पासून लागू होणार आहे. सध्या तरी ऐच्छिक आहे, ज्याला कोणाला घ्यायची त्याला घेता येईल. केंद्र शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठीच लागू राहणार आहे. राज्य शासनाचे कर्मचारी त्यासाठी अजून राज्य सरकारांना ते बाध्य केलेले नाहीये, त्यांना देखील ऑप्शनल आहे. पण महाराष्ट्र सरकारने लगोलग ही पेन्शन स्कीम स्वीकारली आहे. या स्कीमचे हायलाइट्स जर का पाहिले तर याच्यामध्ये एम्प्लॉई शेअर 10% राहील आणि गव्हर्नमेंटचा शेअर 18.5% पर्यंत वाढलेला आहे. त्याच्यानंतर 25 वर्षाच्या सर्व्हिस नंतर तुमच्या average of basic pay, last 25व्या वर्षी average of basic pay drawn, त्याच्या 50% रक्कम तुम्हाला अश्युअर्ड पेन्शन राहील.
त्याच्यानंतर याच्यात तुम्हाला DAचं राईज मिळेल, ज्याला इन्फ्लेशन इंडेक्सेशन ऑफ DA म्हणतो, ते त्यांना मिळेल. त्या मूळ कर्मचाऱ्याच्या हयातीत म्हणजे तो वारल्यानंतर त्याच्या मिसेसला 60% मूळ पेन्शन मिळेल किंवा लास्ट ड्रॉन सॅलरीची 30% मिळेल. आणि जर का तुम्ही फक्त 10च वर्ष सर्व्हिस केली तर तुम्हाला 10,000 रुपये पेन्शन मिळेल. असे या गोष्टींचे काही हायलाइट्स आहेत. ही योजना लागू झालेली आहे. ही सध्या तरी ऐच्छिक आहे, 1 एप्रिल 25 पर्यंत केंद्र शासनाच्या लोकांसाठी आहे आणि महाराष्ट्राने हे स्वीकारलेलं आहे. पुढे अजून काय होईल ते बघावं लागेल. पण याची जर का तुम्ही तुलना केली जुन्या पेन्शन स्कीमशी तर याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही पे कमिशनचे बेनिफिट्स नाही. याच्यामधनं तुमची 90% ग्रॅच्युइटी काढून घेण्यात आलेली आहे. हा सगळ्यात मोठा लॉस आहे. त्याच्यानंतर तुमची जी मिनिमम पेन्शन गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये 30,000ची होती ती 10,000वर आणलेली आहे. आणि गव्हर्नमेंट जुन्या पेन्शन स्कीममध्ये जर का एखादा त्यांचा पूर्व एम्प्लॉई 80 वर्ष, 90 वर्ष, 100 वर्ष जर का जगला तर त्याची पूर्वीची कटलेली पेन्शन बहाल केली जाते. त्याच्याबद्दल या स्कीममध्ये काही म्हणजे वाच्यता नाही. शिवाय जर का आपण 25 वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस केली, 30 वर्ष, 32 वर्ष, 33 वर्ष, तर कॅल्क्युलेशन कसं असेल याच्या देखील काही वाच्यता नाही. तर ही एक डेव्हलपिंग स्टोरी आहे. सोशल सिक्युरिटी नेट याच्याबद्दलचं हे आपले ज्याला काय म्हणते रस्सीखेच चालूच असते, तर हे होऊ घातलेलं, पण एक नवीन ऑप्शन आहे की बघूया काय होतं याचा. हे एक नवीन डेव्हलपमेंट आहे, युनिफाईड पेन्शन स्कीम. म्हणजे याला आपण हायब्रिड पेन्शन स्कीम पण म्हणता येईल. म्हणजे जुन्यातलं काही तसं थोडं, नव्या 2005च्या NPSचं काहीसं थोडं, यांच्यातलं थोडंसं काढून काहीतरी एक हायब्रिड एक स्कीम तयार झालेली आहे. पण हेही नसे थोडके की एकदमच 1500-1200 पेन्शन घेण्यापेक्षा काहीतरी लास्टचं जर का तुमचा बेसिक प्लस DA जर का 1,500 असेल, 1.5 लाख असेल तर 75,000ची रक्कम तरी गॅरंटेड आहे. हेही नसते थोडके. बघूया काय होतं, याला कसा रिस्पॉन्स मिळतो. याच्यामध्ये एक आता नवीन थिंक आलेली आहे, एक थिंक नवीन विचार सरणी आलेली आहे की जर का तुम्हाला व्यवस्थित तुमच्याकडे एक्सपर्टाईज आहे आणि तुमचा कॉर्पस तुम्हाला व्यवस्थित मॅनेज करता येतो तर या सगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्सपेक्षा तुम्ही तुमचं स्वतःचा कॉर्पस मॅनेज करून चांगले रिटर्न्स घेऊ शकतात, मार्केट्समधनं घेऊ शकतात, वेगवेगळ्या असेट क्लासमधनं घेऊ शकतात आणि अत्यंत डिग्निफाईड लाईफ रिटायरमेंट नंतर तुम्ही स्वतःला आणि तुमच्या जोडीदाराला देऊ शकता. लास्ट जर का डेव्हलपमेंट झाली ती डेव्हलपमेंट म्हणजे पोर्टेबिलिटी ऑफ creditcards. जर का क्रेडिट कार्डला जर का आपण तुम्ही बँकेचे बँक सिलेक्ट केली तर तुम्हाला ते बँकेचे जे काही टायअप झालेले असतात पेमेंट गेटवेशी, त्या पेमेंट गेटवे म्हणजे कोणते कोणते आहेत, व्हिसा आहे, मास्टर आहे किंवा रुपी आहे.
ते तर बाय डिफॉल्ट तुम्हाला स्वीकारावेच लागतात. तर आता जसं सिम कार्डचं पोर्टेबिलिटी आलेली आहे, गॅस कनेक्शनची पोर्टेबिलिटी आलेली आहे, तसं क्रेडिट कार्ड्समध्ये देखील तुमच्या पेमेंट गेटवेची पोर्टेबिलिटी आलेली आहे. तुम्ही व्हिसा किंवा मास्टर कार्ड किंवा रुपी गेटवे हे सिलेक्ट मागू शकता. रुपी हे नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानी मॅनेज केलेलं पेमेंट गेटवे आहे, हे भारतीय आहे. बाकीचे व्हिसा, मास्टर आणि अमेरिकन एक्सप्रेस हे सगळे मल्टीनॅशनल आहेत. बघूया काय होतं भारतीय याला कितपत हे सगळं याचा फायदा काय, की याचा फायदा म्हणजे low transaction fee, low settlement time, काही इन्सेंटिव्ह, काही रिवॉर्ड पॉइंट्स वगैरे वगैरे वगैरे. तर ह्या सगळ्या तीन गोष्टी आपल्याला आपण पाहिलेल्या आहेत आणि हे गेल्या आठवड्यामध्ये हे सर्व डेव्हलपमेंट्स आहेत. जग फार गतीने बदलत आहे, आपल्याला अत्यंत अपडेटेड राहावं लागतं आणि get the best of the all the available world ही जशी इंग्लिशमध्ये म्हण आहे, तसं सगळ्या ज्या काय जग अवेलेबल आहे त्यांच्यातलं बेस्ट आपल्याला घ्यायचं आहे आणि आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगायचं आहे. Thank you. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी बरीच मेहनत घेत असतो आणि हे तुमच्याला अत्यंत सोप्या भाषेत सांगत असतो. मला हुरूप येईल, मला अजून उत्साह वाटेल. Thank you. Have a good day.